दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूया माथा. ठेवी ठेवी घ्यामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदोद्धारासाठी, जगदोद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल कर न लगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करुणी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. देवाधिदेवा तू स्वामी राया, तू स्वामी राया. निर्जन मुनिजन ध्यानी, निर्जन मुनिजन ध्यानी भावे तव पाया. तुझसी अर्पण केली आपली काया, आपली काया. शरणागता तारी, शरणागता तारी तू जय स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. अद्भुत लीला करुणी जडमुड उद्धरिले, जडमुड उद्धरिले. कीर्ती ऐकुनी कानी, कीर्ती ऐकुनी कानी चरणी मी लोळे.
चरण प्रसाद मोठा मज हे अनुभवले, मज हे अनुभवले. तुमच्या सुता नलगे, तुमच्या दासा नलगे चरणा वेगळे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा.
आजच्या गुरुवारी आरतीचे अचानक लाभार्थी आपण जे दरवेळेस म्हणत असतो त्या प्रसंगाचा मी स्वतः साक्षीदार आहे. दादांना अचानक मगाशी त्यांनी सहज चर्चा केली की आज कोणाला आरती द्यायची आणि आपल्याच मंडळातला युवा सेवेकरी आहे प्रथमेश खोपटकर म्हणून, तर त्याचे आई वडील इथे त्यांच्यासमोर उभे होते. अचानक त्यांनी मला विचारलं की आज आपण ह्यांना देऊया आरती म्हणून, आणि महाराजांकडे एकदा त्यांनी पाहिलं तर अशा अचानक लाभ मिळालेल्या श्री राजेंद्र खोपटकर आणि सौ मनीषा खोपटकर यांना मी इथं आमंत्रित करतो. त्यांनी कृपया त्यांचा सत्कार स्वीकारावा. तसेच सद्गुरूंना मी विनंती करतो आपण त्यांचा सत्कार करावा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी ओम. इथून पुढे सर्व सेवा नेहमी गुरुवारप्रमाणे जशा होतात तशाच होणार आहेत. आज पालखीचा मार्ग थोडा आपण वाढवलेला आहे, त्याकरता मुद्दामून एक सूचना आहे की आपण त्या मंडळाच्या पायथ्याशी दरवेळेस विसावा घेऊन पालखी सेवा करतो, त्याच मंडळाचा मांडव थोडासा पुढच्या बाजूला त्यांनी घेतलेला आहे. तर काल सद्गुरूंना त्या मंडळाने विनंती केली की आपण पालखी घेऊन कृपया सर्वांनी आमच्या इथे यावं. तर थोडासा मार्ग आज बदललेला आहे, एक 10 मिनिटाचा जास्तीचा वेळ सुद्धा जाऊ शकतो. तरी सर्व भक्तांना विनंती आहे की आपण सर्वांनी पालखीमध्ये आज सहभाग घ्यायचा आहे. इथून पुढची सूत्र सद्गुरू दादा महाराज घेतील. स्वामी
श्री स्वामी समर्थ. सुरुवातीला आपण सामुदायिक जप घेऊ. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा.
इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. आजच्या गुरुवारी तसं म्हणलं तर विशेष, कारण गणेशोत्सव आपला सुरू झाला, गणपतीचा आपण घरी आणलेला गौरी गणपती आणि आज विसर्जन आहे. पण आजची उपस्थिती जर का बघितली की हे सगळे भक्त तळमळीने स्वामींच्या सेवेकरता इथं जमलेले आहेत आणि फार बरं वाटलं की अशी उपस्थिती आत्ता या दिवशी आहे. कारण आज तसं बघितलं तर मध्ये वाहतूक, आपले जे भक्त लांब लांब जे दूर राहतात त्यांना इथे येण्याचा त्रास, पण सगळ्या ह्याच्यातनं आज उपस्थिती त्या मानाने नक्कीच चांगली आहे. ओढ, मनामध्ये ओढ असली की कसं होतं याचं आत्ता चित्र इथं दिसतं की ज्या भक्तांनी खरोखरीच ओढ दाखवलं की नाही जायचंच, आपल्या घरी गणपती आहेत. मी सकाळी सांगितलं की आपण जसं जमेल तसं यावं गणपती विसर्जन करून, किंवा इथून गेल्यानंतर आपण गणपती विसर्जन करू. आणि त्या दृष्टीने बरेचसे आपले सभासद, बरेचसे भाविक इथे उपस्थित राहिलेले आहेत. विसर्जनाचा दिवस बघता बघता एकदम पटकन येतो असा गणपती आपण बसवतो म्हणता म्हणता आरती आपली जी काय 4 दिवस 5 दिवस घरामध्ये आपली होता होता विसर्जनाचा दिवस येतो आणि मग ती एक सुटपुट लागून राहते की फार लवकर विसर्जन झालं.
कसं असतं ना, जेव्हा गणपती यायचे असतात तेव्हा अगदी हळूहळू दिवस जातात. ते गणपती आले, गणपती बसले की दिवस कसे पटकन निघून जातात ते समजत नाही. आपल्या काही लोकांच्या आरत्या आता आपण दर गुरुवारी इथे करतो म्हणून, पण सुरुवातीला मला चांगलं आठवतंय की घरी गणपतीपुरती आरती असायची आणि ती पाठ होता होता विसर्जनाचा दिवस यायचा तो, सगळ्या आरत्या त्या पाठ होताना तो असे एक अनामिक हुरहुर लावून जातो. तसं बघितलं तर म्हणजे आपण म्हणतो की आम्ही गणपती बसवला, आम्ही अमुक केलं, आम्ही तमुक केलं वगैरे ते, पण प्रत्यक्ष तो भगवंत आहे, त्याला आपण काय करणार? आपल्या मनाप्रमाणे आपण सेवा करतो एवढंच की आम्ही सेवा केली एवढं म्हणायला पाहिजे, कारण तो आपल्या अगोदरपासून तो लोक बसवत आहेत. आपल्या अगोदरची पिढी किती पिढ्या बसवतात ते माहिती नाही, आपल्या पुढच्या पिढ्या इथं बसवतील. शेवटी तो निर्गुण निराकार किंवा अनादी काळापासून चालत आलेला आहे, तो परब्रह्म आहे ते. एवढंच की खूप हौसेने प्रत्येक वर्षी आपण तेवढीच हौस, त्याच्यामध्ये किती लोकांची वय झाली काय झालं तरी एकत्र येणं. आणि आत्ता जरा मी एक व्हिडिओ बघितला कोकणामधला, खूप छान तिथं ती पद्धती. कोकणामधली लोक काय करतात, भले ते 4-5 भाऊ असू देत, आई वडिलांच्या घरी ते गणपती बसवतात किंवा आई वडील नसेल तर त्या मोठ्या भावाच्या घरी ते गणपती बसवतात, एकच गणपती, तर सगळे भाऊ तिथे जमतात, त्यांच्या बायका मुलं सगळे, त्या कोकणातली घरं मोठी मोठी आहेत, सगळे अंगणं मोठी असतात, तिथे तो उत्सव फार मोठ्या प्रमाणात साजरा करतात आणि सगळे एकत्र येतात. 5 दिवस 10 दिवस जे काय असेल त्यांचा गणपती तो, आणि सगळं म्हणजे मतभेद विसरून वगैरे. आपल्याकडं आपणच थोडंसं शहरामधल्या लोकांनी थोडंसं वेगळं केलं किंवा मोठा भाऊ बसवतोय तर बसवू देत, त्याच्याकडे जायला तर पाहिजे कमीत कमी. काही लोक हल्ली तेही नाही, भावाभावांमध्ये मतभेद. हे असं न होता हे आपले उत्सव आपल्याच करता आपल्या पूर्वजांनी आखून दिलेले आहेत की तुम्ही एकत्र या, मतभेद विसरा. मतभेद विसरून जो आनंद एकत्र येण्यामध्ये, बघा त्या कोकणामधलं मी खरंच मला खूप आनंद वाटला की त्या 5-10 बायका काय होत्या एकत्र कामं करत होत्या सगळ्या. ते पुरुष लोक त्यांची त्यांची जी काय त्यांची कामं वेगळी, महिलांची कामं वेगळी, पण असं एक आनंदाचं वातावरण त्याच्यामध्ये दिसत होतं ते. हा आनंद कसा आहे आपल्याला, हा 8 दिवसापुरता 10 दिवसापुरता तो घेतला तर पुढच्या वर्षभरापर्यंत सांभाळता येतो. जसं आपण इथे गुरुवारच्या आरतीला आलो, हा आजचा आनंद पुढच्या गुरुवारपर्यंत आपल्याला तो जी ऊर्जा मिळते, जो आनंद, तो काम करण्याची जी ताकद मिळते की पुढच्या गुरुवारी आपण कधी येतो इथं परत मंदिरामध्ये, असं आपल्याला होतं ते. तो आनंद तेवढा वेळापुरता, त्या क्षणापुरता तो भरपूर घ्यायचा त्यावेळेला. कारण कसं असतं, परत हा जो जाणारा क्षण असतो तो हुरहुर लावून जातो किंवा चुटपुट लावून जातो. हा जो विसर्जनाचा जो क्षण असतो, तो दिवस असतो की अरे आता परत पुढच्या वर्षी गणपती येणार. म्हणजे आत्ता हा आपल्या घरातला तर आहेच, पण जेव्हा मोठे विसर्जन होतात ते फार त्याला भकास वाटतं. असं जेव्हा 11व्या 12व्या दिवशी मांडव बघा तुम्ही, गणपती यायच्या अगोदरचे मांडव आणि विसर्जन झाल्यानंतरचा मांडव, मांडव तोच, पण त्यामध्ये एक निर्जीवपणा त्या लगेच जाणवतो आपल्याला, तो फरक लगेच जाणवतो तो. आणि माणसांचंही असंच आहे बघा. नुकतीच एक घटना घडली आत्ता. आपले मंडळाचे जे मार्गदर्शक आहेत, प्रमुख मार्गदर्शक दिनेशरावजी हल्लाळ, त्यांचे बंधू दिलीप हल्लाळ, परवा त्यांचं अचानक निधन झालं आणि आदल्या दिवशी आम्ही भेटलो होतो सगळे एकत्र. त्यांच्या पत्नीचा वाढदिवस होता म्हणून आम्ही सगळे बाहेर जेवायला गेलो होतो. त्याच्यानंतर आम्ही इथे परत गप्पा मारत बसलो होतो. आणि त्यांचं असं म्हणणं होतं की काम बरंच झालं, एक पात्री प्रयोग करायचे ते विनोदी कलाकार का विनोदाचा बादशाह त्यांना ती उपाधी होती आणि आतापर्यंत हजारो प्रयोग त्यांनी केलेले आहेत. आणि आता मी 6 महिने विश्रांती घेणार आहे. कसं असतं ना, वाक्य त्यांचं बरोबर लक्षात राहतं, मी 6 महिने विश्रांती घेणार आहे आणि माझी तब्येत जरा, मी तब्येतीकडे लक्ष देतो, 6 महिन्यांनी परत येईन, मी कमबॅक करेन, जोरात कमबॅक करेन म्हणून. पण ती भगवंताची लीला आपल्याला माहिती नसतं. जन्म आणि मृत्यू बरोबर त्यांनी त्याच्या हातात ठेवलेले होते. त्यांची विश्रांती ही कायमचीच विश्रांती ठरली. दुसऱ्या दिवशी बातमी जेव्हा समजली असं असं दिलीपराव गेले म्हणून, म्हणजे आपण काल एक 48 तास पण नाही होते आपण बोलून. त्याच्यानंतर मी आणि समीर आणि दीपकरावजी गायकवाड आम्ही इथे मंदिरापाशी आम्ही बोलत होतो. ज्या दिवशी रात्री ते त्यांच्या घरी होते त्या दिवशी आम्ही इथे त्यांच्याचबद्दल बोलत होतो की त्यांचे कसे प्रयोग होतात आणि ते किती काम करतायत, किती लोकांना आनंद देतात वर हा सगळा विषय चालला होता. खूप अवघड गोष्ट आहे, लोकांना हसवणं खूप अवघड गोष्ट आहे ती. आणि हे गेली अनेक वर्ष ते करतायत आणि तोच तत्वज्ञान त्यांनी स्वतःच्या जीवनाच्या बाबतीत पण सांभाळलं. कायम हसतमुख, कायम एक प्रसन्न, आलं की वातावरण बदलून टाकणार जे काय व्यक्तिमत्व असतं तसं त्यांचं ते व्यक्तिमत्व. कुठेही गेले, प्रवासामध्ये असू देत, कोणाकडे अनोळखी ठिकाणी जाऊ देत, पण ते सगळ्या लोकांना आपलेसे करून घ्यायची ती त्यांची हातोटी होती. आणि हे तत्वज्ञान त्यांनी शेवटपर्यंत, त्यांचं असंच म्हणणं होतं की काही झालं तरी मी जाईन तर मी अमुक अमुक ह्या परिस्थितीमध्ये जाईन, म्हणजे लोकांना हसवत मी जाईन. आणि त्या दिवशी पण त्यांनी आम्हाला सगळ्यांना इथे हसवलं भरपूर. काय माहिती पुढं असं काही घडणार आहे ते. म्हणून जो क्षण आपण आत्ता जो उपभोगत आहोत तो महत्वाचा, उद्याचा महत्वाचा नाही. आपली माणसं जपली पाहिजे. माणसं जपणारा ही व्यक्ती जी कलाकार असते ती नेहमी अशीच असते की माणसांना जोडणारी, माणसांना जपणारी. तसे दिलीपराव तसेच होते, हजारो माणसांना त्यांनी जोडलं आणि जपलं, हे महत्वाचं आहे. परत त्याच्यामध्ये प्रत्येकाला आठवण राहावी असं आपल्या मंडळातला प्रत्येक जण जेव्हा त्यांनी बघितलं असेल की ते जेव्हा इथे येत होते ते जॅकेट वगैरे घालून यायचे असे इथे, आणि 5 मिनिटं बोलले तरी सगळं वातावरण एकदम हलकं करून टाकायचं, सगळं सगळीकडे अशी हास्याची लहर सगळीकडे पसरत राहायची ती. असं ते व्यक्तिमत्व समोर असल्यानंतर आपण अशी ती चुटपुट लागते की अरे हा मनुष्य आत्ता आपल्याशी काल बोलत होता. आता हे संबंध चांगले आहेत आपले म्हणून मला आपल्याला काही तसं वाटत नाही, पण बरंच वेळा असं होतं चांगले चांगले मित्र असतात, थोडासा गैरसमज होतो, झालं संबंध तुटतात, रागावून बसतात. फोनचा आत्तासा आपल्याकडे मोबाईल फोन असतात, मग मी का फोन करू, तो का नाही करत, परत त्याच्यामध्ये मी पण येतो, अहंकार येतो. त्याचे जे समजा आपण मिटवून टाकलं, जर का संवाद साधला, गैरसमज आहेत, भांडलो, भांडण हे सुद्धा संवादच आहे, की ते मिटवून टाकलं तर पुढचं आयुष्य जे न बोलण्यात, जे अबोला धरण्यात जातं ना, तसं नाही जाणार आपण. एक जी नाती जी आहेत ती वाढवली पाहिजेत. मुळात नाती आपण जोडतोय कुठे, समोरचा जेव्हा आपल्याशी बोलायला येईल ही आपण अपेक्षा धरली तर ते नातं होत नाही. तो बोलेल नाही बोलेल, आपण जर का स्वतःहून गेलो त्याच्याशी बोलायला तर तो नक्कीच बोलायला आपल्याशी. असं करत करत नातं वाढवायचं. असं आपण इथे मंदिरामध्ये तेच करतो, नवीन आलेल्या सगळ्या भक्तांना पहिला आपण विचारतो. सगळे सेवेकरी आपल्या त्या बाबतीत खरंच त्यांचं कौतुक केलं पाहिजे. त्यांना सुद्धा कोणी नवीन दिसलं की ते स्वतःहून पुढे जातात आणि ते नवीन माणसाला तेच आवडतं की इथे मंदिरात आल्यानंतर माझी चौकशी केली, मला विचारलं, हे त्याला खूप भावतं ते, आणि तो आपल्या मंदिराशी मग कायमचा जोडला जातो. तो एखाद्या आपण फुलांच्या झाडाखाली उभं राहिलं, जेव्हा वारा येतं ती फुलं पडतात अंगावरती, ते झाड असं काही म्हणत नाही की हा आपल्या ओळखीचा नाहीये, ते फुलं पाडतच ते. इतकं निरपेक्षपणे आपण आपल्या ह्याच्यात समोरच्या माणसाला जर का मान दिला, ठीक आहे मी कमीपणा घेतो, मी तुझ्याशी बोलतो, त्यालाही ते आवडेल. तो पुढच्याला असं काही झालं जरी आपली चूक असेल तरी तो पण ती त्या मोठ्या मनाने माफ करेल. ते दिलीपरावांनी हे असंच केलं, प्रत्येक कुठे गावात जाऊ देत ते प्रत्येक ठिकाणी आपला त्या ठसा उमटवून गेलेले आहेत ते. आणि ही अशी हुरहुर जेव्हा लागती मनाला की ती कशामुळं, ती जर का व्यक्ती अशी असती, आडमुठी असती, रागीट असते, अहंकारी असते, आणि ते गेल्यानंतर मग असं झालं असतं की होतं बघा, बरेच वेळा होतं, तो गेला तर बरेच लोक बरं झालं तो गेला तो. बहुतेक ठिकाणी जिथं काम करतो ना आपण, तिथले साहेब आणि कामगार यांच्यामध्ये नेहमी होतो. तो साहेब तर कामगाराला त्रास देणार असेल तर तो गेला की ते कामगारांच्या तोंडून आपोआप निघतं, बरं झालं तो गेला तो. तसं नाही, आपल्याला हुरहुर लागणारी असं आपलं व्यक्तिमत्व पाहिजे की चार लोकांनी विचारलं पाहिजे, अरे अरे हळहळली पाहिजेत लोक. आणि हे बरोबर त्यांनी ते केलं होतं. आपल्या सगळ्यांना चुटपुट लावणारा, कायम लक्षात राहणारं व्यक्तिमत्व, जे व्यक्तिमत्व आपण मी तर असं म्हणतो की जे लोकांच्या करता, प्रेक्षकांच्या करता जगलेलं आयुष्य त्यांचं. फक्त एवढंच एक असं घडलं की त्याला हे सगळे हल्लाळ परिवार इथे होता आणि ते एकटे त्यांच्या घरी होते. तर मला असं वाटतं की हा प्रेक्षकांच्या करता प्रेक्षकांमध्ये राहिलेला जो कलाकार होता तो जाताना जीवनामध्ये तशी एक्झिट घेऊन गेला आणि आपल्या मनाचं जे थिएटर होतं ते मनातलं थिएटर तो रिकामा करून गेला. मी ह्या शब्दात दोन शब्दातच त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि आजच्या गुरुवारी मी ते थांबतो. जसं आपण सांगितलं की पालखी आपल्याला थोडीशी दूरपर्यंत घेऊन जायचंय, तर सगळ्या इथल्या उपस्थित भक्तांनी आपण पालखीबरोबर जाऊ. स्वामींचा इथं जय जयकार करू आपण. जय जय श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अण्णा महाराज की जय. कुमारी उमंग साळुंके आपल्या समोर इथे उभी आहे. आपण बघताय 8 दिवसापूर्वी तिला थोडंसं कानाला दुखत होतं म्हणून तिला दवाखान्यामध्ये नेलं, तर दवाखान्यामध्ये त्यांनी ठेवून घेतलं आणि सांगितलं की ऑपरेशन करायला लागेल कानाचं वगैरे. आणि तिची आई आणि आजी सगळे इथे आल्या, बाबा वगैरे सगळे इथे आले ते, आणि स्वामींच्याकडे प्रार्थना केली की ऑपरेशन टाळावं म्हणून. जे काय उपाय सांगितले ते त्यांनी अगदी मनोभावे केले ते. आणि आज आपण बघताय की ती ठणठणीत होऊन परत इथे आलेली 8 दिवसात. ही स्वामींची लीला आहे आणि स्वामींच्यावरती त्यांनी जो विश्वास ठेवला आणि त्यांनी ते करत गेले, त्याचा हा अगदी उत्तम परत एक उदाहरण म्हणता येईल आपल्याला. श्री स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
नको, राहू दे, राहू दे, राहू दे.
विजया दासी अवधूते करणी मस्तके मुनी वैकुंठा वैकुंठीचे सुख नाही या परते. जय देव जय देव जय अवधूता ओ स्वामी अवधूता रम्य लीला स्वामी त्रिगुण सत्ता. जय देव जय देव. सुगंध केशर थाळी वरटोपी टिळा कुंड कुंडल वक्षस्थळी माळा, चरणारक्त होय पडला, जे दास करिता सेवा सोहळा. जय देव जय देव जय अवधूता ओ स्वामी अवधूता, अगम्य लीला स्वामी त्रिगुण तुझी सत्ता. जय देव जय देव. मानव रूपी काया दृष्टी ब्रह्मास, अक्कलकोटी केला यती वेश भास, पूर्ण ब्रह्म तोची अवतरला खास, अज्ञानी जीवास विपरीत भास. जय देव जय देव जय अवधूता ओ स्वामी अवधूता, अगम्य लीला स्वामी त्रिगुण तुझी सत्ता. जय देव जय देव. निर्गुण निर्विकार विश्वव्यापक, श्रीचरणी आपणी अवघा उरलासी एक, अनंत रूपी धरती करणी माईक, तुझे गुण वर्णिता सकले विधिलेख. जय देव जय देव जय अवधूता ओ स्वामी अवधूता, अगम्य लीला स्वामी त्रिगुण तुझी सत्ता. जय देव जय देव. धरता अनंत जन्मी सुखे गाठी, त्यांची फलप्राप्ती सद्गुरूची भेटी, चूर्ण ताटी भरली अमृत रसवाटी, शरणागता सबरी करी कृपा दृष्टी. जय देव जय देव जय अवधूता ओ स्वामी अवधूता, अगम्य लीला स्वामी त्रिगुण तुझी सत्ता. जय देव जय देव. दारीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहिन देव त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. हरि ओम केशवं नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.